cake खायचा आहे पण रवा मैद्याचा नको. रवा मैद्याचा cake जर खायचा किंवा बनवायचा नसेल तर ही रेसिपी जरूर ट्राय करा, कारण आज आपण जराही रवा, मैदा, मिल्क पावडर, बटर काहीही न वापरता मस्त असं जाळीदार पौष्टिक cake बनवणार आहोत. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळे आवडीने खातील. बनवायला तर अगदी सोपा आहे. तुम्ही पहिल्यांदा जरी बनवत असाल तरी 100% परफेक्ट cake तयार होईल. असा हा मऊ लुसलुशीत जाळीदार cake कसा बनवायचा ते आज आपण बघणार आहोत. मग चला बनवूया आजची ही रेसिपी. पण त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर Shaguns Kitchen Marathi या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. cake बनवण्याआधी आपण जे भांडं वापरतो त्याला तेलाने ग्रीस करावा लागतं किंवा बटर पेपर तरी लावावा लागतो. पण असं काहीही न करता ऑडी इकोबेक यांचे हे कुकिंग पेपर आज आपण वापरणार आहोत, ज्यामुळे भांड्याला ग्रीस करण्याची अजिबात गरज नाही. 6 इंचापासून 9 इंचापर्यंतचे हे सर्कल आहेत. फक्त हा कागद आपल्या टीनमध्ये ठेवायचा आणि अगदी परफेक्ट असा हा टीनमध्ये बसतो. तर माझा हा टीन 6 इंचाचा आहे. मी 6 इंचाचा हा सर्कल वापरला आणि जो काही राहिलेला भाग आहे त्याला हलकंसं तेलाने ग्रीस करून घेतलं, ज्यामुळे cake व्यवस्थित डिमोल्ड होईल. दुसरी तयारी म्हणजे कढई 10 मिनिटं प्रीहीट होण्यासाठी ठेवायची. आता बॅटर बनवायचं तर अर्धा कप दूध घेतलं आहे. दूध खूप थंड किंवा खूप जास्त गरम घ्यायचं नाही. 1/4 कप घेतलं आहे दही. दही आंबट घेऊ नका, थोडंसं गोडसर असावं. त्यानंतर त्याच कपाने मोजून म्हणजे 1/4 कप यामध्ये घालायचं आहे तेल. तेल घेताना कोणतंही स्मेल येणारं तेल अजिबात वापरायचं नाही, जसं शेंगदाणा तेल, मोहरीचं तेल. यामध्येच घालायचं आहे आपल्याला इसेन्स. तर इथे मी चॉकलेट इसेन्स वापरला 1 टीस्पून. तुम्हाला जर चॉकलेट cake बनवायचा नसेल तर इसेन्स वापरायचं नाही. आता हे व्यवस्थित 5 ते 6 मिनटं चांगलं मिक्स करायचं. जर तुमच्याकडे बीटर असेल तर त्याने तुमचं काम सोपं होईल. तर हातानेच आपण हे 5 ते 6 मिनटं चांगलं फेटून घेतलं, त्याचा रंग बदलला इथपर्यंत आपल्याला ते फेटून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण तयार झालं, पण आजचा cake रवा मैदा न वापरता बनवलेला आहे. तर त्यासाठी मी जो पदार्थ वापरला तो म्हणजे गव्हाचं पीठ. 1 कप आपल्याला गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. रोजच्या चपाती बनवण्यासाठी आपण जे पीठ वापरतो तेच पीठ आहे. यामध्ये 3/4 कप म्हणजे 1/4 कप घालायचे आहे पिठी साखर. तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्तही करू शकता. जसं मी म्हटलं की हा cake मी चॉकलेट फ्लेवर बनवला, तर यामध्ये 2 टेबलस्पून कोको पावडर घालून घेतली. आता हे सगळं व्यवस्थित चाळून घेऊया. cake बनवताना ही प्रोसेस करणं गरजेचं आहे. जे काही ड्राय ingredients आपण त्यामध्ये वापरले ते चाळूनच घ्यायचे. जर तुम्हाला gavachayapithachacake बनवायचा नसेल तर मैद्याचा cake बनवताना देखील हे साहित्य चाळूनच घ्यायचं. यामध्ये घालणार आहोत बेकिंग पावडर. 1 टीस्पून बेकिंग पावडर घालायची आणि अर्धा टीस्पून यामध्ये बेकिंग सोडा घालायचा. बेकिंग पावडर, बेकिंग सोडा फार दिवस ठेवलेला किंवा जुना अजिबात वापरायचा नाही.
बेकिंग पावडर सोडा चाळून घेतल्यानंतर चिमूटभर यामध्ये मीठ घालायचं. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. दूध, तेल आणि दह्याचं जे मिश्रण होतं त्यामध्येच हे पदार्थ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. अगदी 1 ते 2 मिनटं हे चांगलं मिक्स करून घेतलं म्हणजे आपल्याला यानंतर किती दूध घालायचं याचा अंदाज येईल. सुरुवातीलाच एकसोबत सगळं दूध घालायचं नाही. आता हे बॅटर बघाल तर बऱ्यापैकी घट्टसर आहे, तर पुन्हा अर्धा कप दूध घ्यायचं, पण सगळं दूध घालायचं नाही. तर इथे मी अगदी 1 ते 2 चमचेच दूध उरवलं आहे, बाकी सगळं दूध घालून हे बॅटर व्यवस्थित मिक्स करून घेऊया. cake परफेक्ट होण्यासाठी मेजरमेंट खूप गरजेचं आहे. त्यासाठी जे कप येतात ते असणं गरजेचं आहे, कारण बऱ्याच वेळा आपल्या घरामध्ये ज्या वाट्या असतात त्या प्रमाणात घेतलं तर अंदाज चुकू शकतो. आता 5 ते 6 मिनटं हे चांगलं फेटून घेतलं, पुन्हा राहिलेलं दूध यामध्ये घालून हे बॅटर व्यवस्थित मिक्स करायचं आहे. बॅटरची कन्सिस्टन्सी बघा इतपत पातळसर हवी आणि संपूर्ण बॅटर बनवण्यासाठी 1 कप दूध वापरलं आहे. केकचं बॅटर तयार झालं, पण मी व्हिडिओ ज्याप्रमाणे दाखवलं आहे त्याप्रमाणे चमच्याच्या साहाय्याने कट आणि फोल्ड मेथडने हे बॅटर व्यवस्थित मिक्स करायचं, कारण त्यामध्ये जे एअर बबल्स असतात त्यामुळे cake व्यवस्थित फुलत नाही किंवा थंड झाल्यावर बसका होतो. आता लगेचच तयार झालेले हे बॅटर आपण टीनमध्ये घालून घेऊया. बॅटरची कन्सिस्टन्सी बघा इतपत पातळसर हवी, अगदी घट्टसर बॅटर बनवू नका, त्यामुळे cake व्यवस्थित फुलणार नाही, जाळीदार होणार नाही. आणि जे काही एअर बबल्स दिसतात त्यासाठी 3 ते 4 वेळा असं टॅप करून घ्यायचं, त्यावरचे एअर बबल्स सगळे निघून जातील आणि cake व्यवस्थित फुलला जाईल. आता कढई तोपर्यंत प्रीहीट झाली आहे, लगेचच हा टीन आपण यामध्ये ठेवून घेऊया. कढईमध्ये मात्र अशी जाळी ठेवायची आणि त्यावरच टीन ठेवायचा, डायरेक्ट टीन किंवा हा डब्बा कढईमध्ये ठेवायचा नाही. यावर झाकण ठेवून 30 मिनिटं कमी आचेवर cake बेक करून घ्यायचा. पण cake बेक होत असताना सतत झाकण उघडून बघायचं नाही, त्यामुळे टेम्परेचर कमी होतं आणि cake व्यवस्थित बेक होत नाही. 30 मिनिटांनंतर यावरचं झाकण काढून बघितलं, या स्टिकला बॅटर अजिबात चिकटलेलं नाही. cake अगदी परफेक्ट बेक झाला आहे. गॅस बंद करायचा, यावर झाकण ठेवून 5 मिनिटं हे असंच ठेवूया. त्यानंतर cake पूर्ण थंड होऊ द्यायचा आणि मगच डिमोल्ड करायचा. cake गरम असताना जर डिमोल्ड कराल तर तो व्यवस्थित डिमोल्ड तर होणार नाही, तुटेल देखील. तर केकच्या कडा आपण सुरीच्या साहाय्याने या सोडवून घेतल्यानंतर लगेचच cake डिमोल्ड करून घेऊ. अगदी परफेक्ट डिमोल्ड होतो, जराही तुटत नाही आणि बघाल तर मस्त असा हा cake तयार झाला आहे. अगदी जाळीदार, कुणीही म्हणणार नाही की यामध्ये आपण रवा किंवा मैद्याचा वापर केलेला नाही. गव्हाच्या पिठापासून देखील अगदी परफेक्ट असा cake तयार होतो. अगदी सुरेख जाळी केकला आली आहे. मऊ लुसलुशीत जाळीदार गव्हाच्या पिठापासून बनवलेला चॉकलेट cake. यामध्ये रवा, मैदा, मिल्क पावडर किंवा कोणतेही वेगळे साहित्य वापरण्याची अजिबात गरज नाही. रवा आणि मैद्याच्या केकला मागे टाकेल असा परफेक्ट गव्हाच्या पिठाचा पौष्टिक cake लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळे अगदी आवडीने खातील असा हा झटपट तयार होणारा gavachayapithachacake तुम्हाला कसा वाटला कमेंट्समध्ये जरूर सांगा. केकला जाळी बघा मस्त अशी सुरेख आली आहे आणि मस्त मऊ लुसलुशीत हा cake बनवणं देखील तितकंच सोपं आहे. आजची ही रेसिपी जर आवडली असेल तर Shaguns Kitchen Marathi या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.